2 वाटी पाण्यामध्ये 1 वाटी गूळ टाकून आपण विरघळवून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण विरघळला आहे मंडळी. आपण आता हे पाणी बाजूला काढून ठेवू. चला मंडळी, कढईवरती ठेवलेले आहे. कढई आपण थोडीशी गरम करून घेऊन, कढई छान गरम झालेली आहे मंडळी. यामध्ये आपल्याला कमीत कमी अर्धी वाटी तरी तूप टाकावं लागेल मंडळी. तूप आपण छान कडकडीत गरम होऊ देऊ. तूप छान कडकडीत गरम झालेलं आहे मंडळी. हे 2.5 वाटी गव्हाचं पीठ आहे मंडळी. गव्हाचं पीठ आपण यामध्ये टाकूया थोडं थोडं करून. आता हे पीठ मीडियम गॅसवरती छान ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियम करायचा आहे मंडळी. हे पीठ भाजायला मंडळी जेवढं बेसनला वेळ लागतो तेवढाच वेळ लागतो. कमीत कमी 7 ते 8 मिनिट ह्याला भाजून घ्यायचं आहे. यातला पूर्ण कच्चेपणा काढून टाकायचा आहे. कच्चेपणा काढल्याशिवाय हा पदार्थ आपल्याला खाण्यासाठी व्यवस्थित नाही लागणार. अगर यामध्ये कच्चेपणा असेल तर आपण पीठ खाल्ल्यासारखा हा पदार्थ लागेल. हे थोडंसं भाजत आलं की आपण राहिलेलं तूप यामध्ये टाकायचं आहे. चला मंडळी, राहिलेलं तूप आपण टाकून घ्यायचं आहे. हे टाकून आपण आता छान थोडंफार भाजत आलेलं आहे. जोपर्यंत घरात सुगंध नाही दरवळत, हे भाजण्यासाठी जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे मंडळी, तर हे खाली लागणार नाही. बेसनचा पदार्थ बनवतो त्याच प्रकारे छान कच्चेपणा निघेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चला मंडळी, पीठ छान भाजलं आहे. आपण आता गुळाचं पाणी चाळून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. पूर्ण घरामध्ये सुगंध दरवळलेला आहे. थोडाफार कचरा असेल तर तो काढून घ्यायचा आहे आपण. परत कढईवरती ठेवायचे आहे. आपण आता हे गुळाचं पाणी थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. बेसन पूर्ण भाजलेलं आहे तर लम्स यामध्ये राहणार नाही. हे राहिलेलं सर्व पाणी आपण यामध्ये टाकायचं आहे. आता मीडियम गॅसवरती हा पदार्थ शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला असं वाटलं की यामध्ये लम्स आहेत असं.